नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर दागिन्यांची खरेदी करतात. त्यात महिलांना अतिशय आवडणारा दागिना म्हणजे कानातले. कानात सोन्याचे, चांदीचे किंवा मोत्याचे घातले जातात. मोत्याचे दागिने कोणत्याही साडीवर किंवा ड्रेसवर खूप सुंदर दिसतात. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या काही आकर्षक मोती कानातल्यांच्या डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे नवनवीन फॅन्सी डिझाईनचे मोत्याचे कानातले खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. लग्नसराईमध्ये पैठणी किंवा काठपदर साडी नेसल्यानंतर असे मोत्याचे कानातले घातल्यावर कानामध्ये खूपच सुंदर दिसतात. पारंपरिक काठापदराच्या साडी लुकवर कुडी कानातले शोभून दिसतात. या लेटेस्ट डिझाईनच्या कुडी तुमच्या लुकची शोभा वाढवतील. ह्यामध्ये खूप सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात. साडीवर अशा प्रकारचे झुमके घातल्यानंतर लग्न समारंभामध्ये चार चौघीमध्ये उठून दिसाल. या झुमक्यामध्ये रेड, पिंक, ग्रीन असे वेगवेगळे कलरचे स्टोन यूज केल्यामुळे हळदी किंवा मेहंदीसारख्या कार्यक्रमामध्ये घालण्यासाठी आकर्षक डिझाईन्स आहेत. ह्या मोत्याच्या कानातल्यामध्ये विविध स्टाईलचे झुमके, स्टड आणि फॅन्सी कुडी अशा वेगवेगळ्या डिझाईनचे मोत्याचे कानातले मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. सणावारांना किंवा लग्न समारंभांना काठापदराच्या साडीवर असे कानातले घातल्यावर खूपच छान दिसतात. सध्या असे लक्ष्मी स्टाईल कुडी, पारंपरिक कुडी खूपच फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या कलरचे मीना वर्क केलेले तसेच स्टोन वर्क असलेले डिझाईनचे कानातले घातल्यानंतरही तितकेच एलिगंट आणि रॉयल लुक देतात. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू असल्यामुळे मोत्याच्या दागिन्यांना खूप मागणी आहे. जर तुम्हालाही खास प्रसंगी घालण्यासाठी मोत्याचे दागिने खरेदी करायचे असेल तर असे ब्युटिफुल मोत्याचे कानातले नक्कीच खरेदी करा. सध्या खास प्रसंगी साडीवरती महिला गळ्यामध्ये मोती मंगळसूत्र, चिंचपेटी आणि तन्मणीसोबत असे मोत्याचे झुमके किंवा स्टड घालताना दिसून येत आहेत. लग्नामध्ये नऊवारी साडी नेसणार असाल तर असे मोत्याचे कानातले नक्कीच ट्राय करा. नऊवारी साडीवरती पांढरे शुभ्र मोत्याचे कानातले खूपच आकर्षक दिसतात. वेगवेगळ्या कलरचे स्टोन यूज केल्यामुळे तितकेच मॉडर्न आणि हाय क्लास लुक देतात. सध्या असे पिकॉक स्टाईल कानातलेही खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल कानातल्यांचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.